आई जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून कल्लेश्वर तरुण मंडळ टोप सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी आमच्या मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक प्रश्न आणि समस्यांना वाचा फोडण्याचा आणि त्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला जातो. गतवर्षी आमच्या मंडळाच्या वतीने सादर केलेल्या स्त्री अत्याचारावरील सजीव देखाव्यास आपण दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर याही वर्षी कल्लेश्वर तरुण मंडळ टोप आपल्या सामाजिक जबाबदारीची जाण ठेवून सहर्ष आणि सहविनय सादर करीत आहोत. सजीव देखावा जन्माचं पांग, सजीव देखावा जन्माचं पांग.
सकू, जरा पाणी देतीस का ग?
पैसे आणते. हवं घ्या, पाणी घ्या.
हा दे जरा. हा आत्ता जरा बरं वाटलं. सकू, यशवंत कुठं आहे ग?
हवं, आज बारावीचा निकाल आहे नव्ह का? अशोक आलता बोलवायला, गेलत निकाल बघायला.
हा खरंच की आज बारावीचा निकाल आहे नाही का?
का व, कसला विचार करतायसा?
कसला नाही <laughs> सकू, दिस कसं भराभर निघून जात्यात नाही. साऱ्या घरात दुडू दुडू धावणार, आपल्या बोबड्या बोलात हाक मारणार, आपलं लेकरू बघता बघता किती मोठं झालं कळालंच नाही. आज बी यशवंता मला लहानगाच वाटतो बघ.
हवं, आई बापाला आपली पोरं नेहमी लहानगीच असते ती.
पर काय बी म्हण सकू, आपलं लेकरू सगळ्यात वेगळं आहे. आपल्या परिस्थितीची जाण ठेवून शिकलं पण कधी काही मिळालं नाही म्हणून तक्रार नाही केली, जिद्दीनं शिकत राहिलं पोर.
तर तर लेकरू कुणाचं आहे? तुमचा समंजसपणा आलाय तिच्यात. निम्मा आयुष्य जो फाटका संसार शिवण्यात गेली तुमची. तुमच्या आई वडिलांच्या माघारी पाठीशी असणाऱ्या दोन बहिणींची लग्न सुराला लावून दिलासा. शेतात गुरागत राबवून डोसक्यावर हे छप्पर उभा केलंसा.
अगं थोरला लोक म्हणून माझं ते कर्तव्य होतं, तेच मी पार पाडलं. अण्णा आणि आईच्या माघारी माझ्यावरची ती जबाबदारी मी पार पाडली.
हम्म, तुम्ही पार पाडली, पण त्यासनी जाणीव आहे का त्याची?
अगं आपण आपलं कर्तव्य ओळखावं. मी माझं कर्तव्य पार पाडलं.
I Aba, I कुठायसा?
अरे हळू हळू दमानं जरा पडशील की.
आय आबा, मी पास झालो आणि नुसताच पास झालो नाही, चांगल्या मार्काने पास झालो.
अरे वार माझ्या सोन्या, मोठा हो पोरा, लई नाव मिळव बाळा.
शाबास पोरा शाबास, नाव काढलं साईबापाच. सगू जा, देवा पुढं साखर ठेव आणि हेच पण पोट गोड कर.
होय होय, आत्ता आणते.
बस यशवंता. होय आबा. यशवंता, लय कष्टानं आणि जिद्दीनं अभ्यास केलास बघ. गरीब परिस्थितीमुळे कधी काही नाही मिळालं म्हणून तक्रार नाही केलीस. घरात अठरा विश्व दारिद्र्य असताना शिक्षणाची कास नाही सोडलीस. रात्रंदिन अभ्यास केलास आणि चांगलं मार्क मिळवलंस. आज लई आनंद झालाय बघ, खरंच लई आनंद झालाय. आबा, या शिक्षणातच परिस्थिती बदलण्याची ताकद आहे बघा.
होय पोरा, तू शिक, लई शिक, मोठा हो आणि आमच्यासारखं हे कष्टाचं जगणं तुझ्या वाट्याला येऊ नको बाळा.
होय आय, मी लई शिकणार आणि मोठा होणार.
बरं ते राहू दे, पहिला तोंड गोड कर. आवर, तुम्ही पण घ्या.
होय तर आज तोंड गोड झालंच पाहिजे. द्या आम्हाला पण वाईस गोड द्या. अशोक, हे अशोक.
अरे ये भावा, काय काय?
हा हा या स्कॉलर या. हा, आम्ही कुठलं स्कॉलर, आम्ही आपली साधी माणसं बाबा. हा होय का, या साध्या माणसानं बारावीच्या परीक्षेत मार्काचा डोंगर उभा केलाय.
यशा, हे मात्र खरं आहे बरं का.
हे ग बसा मर्दानू, तुमचं लय असतं या. पर भावानो, इंजिनिअरिंगचं फॉर्म सुटल्यात, भरायला पाहिजेत.
हे भय भय, सकाळी देशमुख सर भेटलेलं, म्हटलं फॉर्म भरला का नाही अजून? भरणार आहे म्हटलं आज.
अय मग चला बघू लवकर, कागद घेऊन सगळे आमच्या घरला या. आमच्या चौकातल्या संतोष दादाकडे भरूया सगळा फॉर्म. काय?
ओके, चला मग.
अरे अरे जरा थांबा जरा थांबा. का रे? दोस्तानो, मला कुठं काम आहे का बघा जरा. अरे कॉलेज सुरू व्हायचं तर कुठं कामाला जाऊन चार पैसे तरी मिळतात का बघतो. तेवढाच वह्या पुस्तकाचा खर्च भागेल.
हे बघ, मी आमच्या अण्णासनी सांगतो, कुठं ना कुठं मिळेल काम.
धन्यवाद दोस्तानो, लई बरं होईल बघा.
अव पोरण सुट्टीत कामाला जाऊन घरातलं सामान आणलं बघा.
होय का? जबाबदारीची जाणीव आहे त्याला. आई बापाचं कष्ट उघड्या डोळ्याने बघतोय नौका.
आय बाबा, इंजिनिअरिंगला प्रवेशाची मेरिट लिस्ट लागली. मला पहिल्या यादीतच प्रवेश मिळालाय. अरे वा, हे बाकी झकास झालं बघ. कॉलेज पण कोल्हापुरातच मिळाले, माझ्या संघ सागरला पण मिळाले तिथं. होय काकू, आता संगत जाता येईल बघा.
बरं झालं बाळानो, आता जोमानं अभ्यास करा, ढिलं पडू नकासा. हा
होय होय काकू. बरं आय, आम्ही जरा अशोकखंड जाऊन येतो.
बरं ये जा बाळा, बया, आज लई काम झालं बया.
तर काय, मी पण लई दमलो आज. काय झालं रे पोरानू, डोक्याला हात लावून बसायला काय झालंय?
आबा, यशवंताला चांगल्या कॉलेजात प्रवेश मिळाला, पण प्रत्येक वर्षी वीस हजाराशी चार वर्षे फी भरावी लागल.
अगं बाई, वीस हजार?
जवळच कॉलेज आहे म्हणून टाकलं, पण फी एवढी असेल असं वाटलं नव्हतं.
आबा, कमी फी मध्ये पण मिळतंय, पण मुंबईला जावं लागेल. तिथं गेलं तरी राहायचा खायचा खर्च आहेच की, फिरून सगळं तिथंच येतंय.
होय, ते बी खरंच आहे. आबा, आता काय करायचो?
अरे पोरा, रडतोयस कशा पायी? काय तर मार्ग निघेलच की रे यातनं.
नाही आय, अगं इथं फी तरी भरावी लागेल, नाही तर शिकायला लांब तरी जावं लागेल. इथं बी पैसेच आणि तिथं बी पैसेच लागणार आहेत. पोरा, सांभाळ स्वतःला, काहीतरी नक्की मार्ग निघेल. सावर स्वतःला.
रात्रंदिवस अभ्यास केला, वेळ बघितला नाही, काळ बघितला नाही, सण बघितला नाही, उत्सव बघितला नाही, जीवाचं रान करून अभ्यास केला. त्या मिळवलेल्या मार्कांना किंमत नाही, गरीबाला शिकायचा अधिकार नाही. मी गरिबी जन्माला आलो, ही काय माझी चूक आहे का? आज जिद्द चिकाटी आणि कष्टाने केलेला अभ्यास ठरला, पैसा जिंकला.
आबा, काकू, यशवंतानं रात्रंदिवस एक करून केलेला अभ्यास मी स्वतः बघितलाय. भविष्यात लात मारल तिथं पाणी काढेल अशी त्याची बुद्धी आहे. त्याचं कष्ट आणि त्याची बुद्धी वाया जाऊ देऊ नका. लई जिद्दीनं आणि चिकाटीनं आतापर्यंत त्यानं प्रवास केलाय. काही करा, पण त्याचं शिक्षण थांबू देऊ नका. उठ पोरा, निराश होऊ नकोस. तुझ्यापेक्षा बारका असतानाच या गरिबीमुळे माझ्या शिक्षणाचे दार बंद झाले. हातात कुदळ, फावडं आणि खोरं घेतलं आणि कष्टाचं जगणं सुरू झालं. पण पोरा, तुझ्या बाबतीत मी हे होऊ देणार नाही. आतापर्यंत कष्ट केलंच की, आणि थोडं वर्ष करू. हाय तो जमिनीचा तुकडा घाणवत ठेवू आणि या पैशाची व्यवस्था करू, पण तू शिकायचं थांबू नकोस.
अहो काय म्हणतायसा, जमिनीचा तुकडा? अहो पोटा पाण्याचं तेवढंच तर साधन आहे आपल्याकडं.
उभय सकू, कळतंय मला, पण त्याचं शिक्षण त्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे. अगं शिकून सवरून मोठा झाल्यावर अशा दहा जमिनी घेईल त्यो. अगं कष्ट का आपल्याला नवीन हाय वय? आता पातूर राब राब राबलोच.